नमस्कार, मी रुपाली, रुपाली पाककलेमध्ये तुमचं खूप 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 मनापासून स्वागत.
संक्रांत आली की घरोघरी तिळाचे आणि गुळाचे पदार्थ केले जातात, पण आज आपण मस्त मऊसूत बिना पाकाची तिळाची वडी कशी करायची हे पाहणार आहोत. अगदी बॅचलरसुद्धा ही वडी सहज बनवतील इतकी ही सोपी पद्धत आहे. पाकाचं टेन्शन न घेता अगदी मऊसूत ह्या वड्या आपण इथे तयार केलेल्या आहे. चला मग जास्तीचा वेळ न दवडता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी आपल्याला गॅसवरती एक कढई ठेवायची आहे. त्यानंतर एक वाटी आपल्याला तीळ घ्यायचे आहेत. तर एक वाटी तीळ छान लो फ्लेमवरती आपल्याला ह्याला भाजून घ्यायचे आहेत.
तिळाचे लाडू किंवा वडी करताना आपल्याला जे ब्राऊन कलरचे थोडेसे असे कालपट असतात ना, तेच तीळ वापरायचे आहेत आपल्याला. त्याच्यापासून केलेले लाडू किंवा वडी चवीला फार छान लागते. आता आपले तीळसुद्धा छान भाजल्या गेलेले आहेत, त्याचा कलर थोडासा चेंज झालेला आहे. आता ह्याला आपण काढून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर एक वाटी ते मी शेंगदाणे घेतलेले आहेत. शेंगदाणेसुद्धा आपल्याला लो फ्लेमवरती छान खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत. तीळ किंवा शेंगदाणे आपल्या लो फ्लेमवरतीच भाजून घ्यायचे आहेत आणि ते जास्त प्रमाणात भाजायचे नाहीत, नाहीतर त्याचा करपट वास येऊ शकतो. शेंगदाणेसुद्धा आपले छान भाजले गेलेले आहेत, त्याच्यात थोडेसे हलकेसे डागसुद्धा आलेत बघा. तर शेंगदाणे भाजले की नाही आपण साल थोडेसे एक दोन असे काढून बघायचे आहेत, जेणेकरून आपल्याला कळेल की आपले शेंगदाणे भाजले गेलेत की नाही. तर तुम्ही बघू शकताय बघा, साल बघा अलगदीची निघली जाते, म्हणजे शेंगदाणे आपले छान भाजले गेले. तर आपल्याला ही गॅस बंद करून काढून घ्यायचे आहेत. त्यानंतर तीळ आणि शेंगदाणे पूर्णपणे थंड करून घ्यायचे आहेत. नंतर मिक्सरमधून याला जाडसर असे वाटून घ्यायचे आहेत. तुम्ही पाहू शकताय बघा, एकदम पण याचं बारीक केलेले नाही आहे, पूर्ण पावडर करायची नाही, आपल्याला थोडंसं जाडसर असं करून घ्यायचं. त्यानंतर ज्या ताटामध्ये आपण वडी थापून घेणार आहोत त्या ताटाला थोडंसं तूप लावायचं आहे. थोडंसं तूप लावून घेतल्यामुळे वडी अगदी अलगद निघते, त्याला चिटकून राहत नाही बघा. किंवा तुमच्याकडे बटर पेपर जर असेल तर तुम्ही तो लावलात ना तरीही चालेल. कढईमध्ये इथे मी एक चमचा तूप घातलेला आहे. तूप छान गरम झाल्यावरती आपल्या यामध्ये गूळ घालायचा आहे. तर गूळ इथे मी 1.5 वाटी घेतलेला आहे. ज्या वाटीने आपण तीळ मोजून घेतले होते ना त्याच वाटीने गूळसुद्धा आपल्याला 1.5 वाटी हा मोजून घ्यायचा आहे. त्यामुळे पाक एकदम व्यवस्थित तयार होतो. पण आपल्याला पाक तयार करायचा नाही आहे, फक्त ह्याला वितळून घ्यायचं आहे. त्यासाठी ते मी 1 चमचा पाणी घातलेलं आहे. पाणी घातल्यामुळे चिक्की आपली मऊसूत बनायला मदत होते, ती कडक अजिबात होत नाही. शिवाय गूळसुद्धा पटकन वितळायला मदत होते.
वडी तयार करण्यासाठी गूळ आपल्याला फक्त वितळून घ्यायचा आहे, याचा पाक तयार करायचा नाही आहे. या तुम्ही पाहू शकताय बघा, गूळ आपला छान आता विरघळलेला आहे. तर आता आपण तिळाचे आणि शेंगदाण्याचे मिश्रण जे आपण तयार केलं होतं ते याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. कढईत हे मिश्रण घातल्यानंतर आपल्याला गॅस बंद करायचा नाही आहे, चालू असतानाच पूर्ण हे मिक्स करून घ्यायचं आहे. जर बंद केलात ना तर हे घट्ट होऊ शकतं आणि आपल्याला व्यवस्थित मिक्स करता येणार नाही. तर तुम्ही इथे पाहू शकताय बघा, छान असं मिक्स झालेलं आहे. त्यानंतर आपल्याला इथे 1 चमचा वेलची पूड आणि सुंठ पावडर याच्यामध्ये घातलेली आहे. थंडी आहे आणि शिवाय आपण गुळाचे पदार्थ करतो तर त्याच्यामध्ये सुंठ पावडर जर टाकलीत ना तर त्याला चव आणखीन जास्त छान लागते. तर सगळं मिक्स करून झालेलं आहे. आता आपण ह्याला ताटामध्ये काढून घेऊया. ताटामध्ये आपण तूप लावून घेतलं होतं, त्यामुळे अलगद आपल्या ह्या वड्या निघून येतील. तुम्हाला या वड्या पातळ किंवा जाड आवडत असतील त्या पद्धतीने तुम्ही अशा ह्या थापून घेऊ शकताय बघा. तर इथे मी छान असे पातळ थापलेले आहेत. पूर्ण मिश्रण आपल्याला हे ताटामध्ये पसरून घ्यायचं आहे. पूर्ण मिश्रण छान असं मी थापून घेतलेले आहे आणि आता व्यवस्थित आपल्याला सेट करायचे बघा, एकदम प्लेन करून घ्यायचं आहे. या वड्या आणखीन छान दिसण्यासाठी वरून मी थोडे तीळ टाकत आहे बघा. तीळ टाकल्यामुळे हे छान मस्त एकदम दिसायलासुद्धा छान दिसतात. आणि आता हे 10 मिनटं तरी याला काही करायचं नाही आहे. 10 मिनटानंतर आपण फक्त ह्याच्या वड्या पाडून घ्यायच्या आहेत, काढायच्या नाही आहेत. 10 मिनटानंतर एखाद्या सुरीनी किंवा इथे मी पिझ्झा कटर घेतलेला आहे, त्याने मी वड्या अशा कापून घेणार आहे बघा. पिझ्झा कटर घेतल्यामुळे त्याला धार खूप छान असते बघा, त्यामुळे अलगद ह्या वड्या आपल्या कट होतात. वड्या कापताना कधी पण आपण मधूनच कापायचेत बघा, त्यामुळे वड्या एकसारख्या निघतात आणि आपल्याला हव्या त्या आकारामध्ये कापतासुद्धा येतात बघा. अशा पद्धतीने या वड्या मी सर्व कापून घेतल्या आहेत. आता ह्या वड्या आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायच्या आहेत, त्यानंतरच आपल्या या वड्या काढायच्या आहेत. ते छान थंड होऊ द्यायचं आहे. तर इथे मी 2 ते 3 तासानंतर मी इथे बघते तर वड्या छान अशा थंड झालेल्या आहेत. आता आपण काढून घेऊया. हे बघा, तर अशा पद्धतीने या वड्या सहज निघतात बघा, अजिबात चिटकत नाहीत, ह्या सहज अशा निघल्या जातात बघा. आणि मस्त एकदम मऊसूत वड्या आपल्या ह्या तयार झालेल्या आहेत. आणि तुम्हाला जर वडी कडक जर हवी असेल, क्रिस्पी जर हवी असेल ना, तर पाक थोडासा घट्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर तिळाचं मिश्रण त्याच्यामध्ये घालायचं आहे, त्यामुळे वड्या छान अशा क्रिस्पी तयार होतील. तर इथे मी मस्त एकदम मऊसूत वडी तयार केलेली आहे, तुम्ही पाहू शकताय बघा, मस्त एकदम वड्या आपल्या तयार झालेल्या आहेत. वड्या करण्याची ही पद्धत तुम्हाला कशी वाटली मला कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाजूची बेल आयकॉन पण जरूर प्रेस करा, जेणेकरून जेव्हा पण मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याची सर्वात आधी नोटिफिकेशन तुम्हाला पाहायला मिळेल. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा.